महिलांना प्रेमाचं आमिष, आर्थिक गंडा आणि बलात्कार, नागपूर पोलिसांनी आरोपीला ठोकल्या बेड्या. सोशल मीडियाच्या आभासी दुनियेत प्रेम, साखरपुडा, लग्न आणि नफ्याची गुंतवणूक अशा गोड शब्दांच्या आड लपून महिलांच्या भावनांशी खेळणाऱ्या एका शातीर भामट्याला अखेर नागपूर पोलिसांनी बेड्या ठोकल्या. कल्पेश शशिकांत कक्कड, वय बेचाळीस, राहणार कांदिवली, मुंबई असं या आरोपीचं नाव आहे. तो सध्या नागपूरच्या जरीपटका पोलिसांच्या ताब्यात तो सध्या नागपूरच्या जरीपटका पोलिसांच्या ताब्यात आहे. जरीपटका परिसरात राहणाऱ्या एका सत्तेचाळीस वर्षीय महिलेशी फेसबुकवरून ओळख करून घेतलेल्या कल्पेशनं हळूहळू तिला विश्वासात घेऊन साखरपुड्यापर्यंत नातं नेलं. मात्र जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये तिच्या राहत्या घरी जाऊन गुंगीकारक औषध देत तिच्यावर बलात्कार केल्याचा गंभीर आरोप तिच्याकडून करण्यात आला आहे. याच महिलेला आणि तिच्या भावाला शेअर बाजारातून नफ्याचा आमिष दाखवत तब्बल बारा लाखांची फसवणूक करण्यात आली. लग्नाच्या नावानं टाळाटाळ करत कल्पेशनं पीडितेचे अश्लील फोटो आणि व्हिडिओ मोबाईलमध्ये साठवले व तिला सातत्यानं धमकावत राहिला. या प्रकरणाची सुरुवात पुणे क्राईम ब्रांचनं दाखल केलेल्या झिरो एफ I आरनं झाली आहे. त्यानंतर गुन्ह्याचा तपास नागपूर आणि हैदराबाद पोलिसांकडे वर्ग करण्यात आला. सध्या नागपूर पोलिसांनी आरोपीला अटक करत तीन दिवसांचा पोलीस कोठडी रिमांड घेतला. त्याची कसून चौकशी सुरू आहे. लवकरच हैदराबाद पोलिसही त्याला ताब्यात घेणार आहेत. मोबाईलमध्ये सापडले अनेक महिलांचे अश्लील व्हिडिओ. तपासादरम्यान आरोपीच्या मोबाईलमधून अनेक महिलांचे अश्लील फोटो आणि व्हिडिओ सापडल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. त्यामुळे कल्पेशनं अशा प्रकारे फसवलेल्या महिलांची संख्या किती असू शकते याचा तपास वेगात सुरू आहे. आरोपींविरोधात I P C कलम तीनशे शहात्तर, तीनशे शहात्तर दोन एन, तीनशे अठ्ठावीस, चारशे वीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भांडाफोड न्यूजसाठी सहसंपादक विवेक कांबळे.